दोन जण आहे
आता चालू केलं एवढं.
काही काही
मी ते याला माझे सबस्क्रायबर कमी आहे, त्याच्यामुळं मग याच्यावर कीर्तनाला आणि मी ना मला उद्यापासून जायचं आहे दोन धामाला, त्याच्यामुळं माझ्या मागे एवढा कामाचा लोड होता दिवसभर, एवढं दमायचो मी संध्याकाळी मग यायला असं हेच नाही व्हायचं.
आणि कीर्तनाला का म्हणून मी तर म्हणलं हे काही दिसणार नाही लाईव्ह.
हा ना, उद्या जायचं आहे मला.
आज आज आज
नाही कीर्तन नाही करणार लाईव्ह का, ते कसं आहे पब्लिक रिकाम.
ती दाखवा ना आता मात रथ दिंडी.
हा नाही तर करू ना, चालूच केलं आता.
आता सरकार नका मला आता का चित्रा.
अय फुलं काय ते वाटायला काय?
काय किती
रथ जाईन का त्याच्यातून?
या हरी, या Maharastra कॅमेरा काढणार आहे मॅडम. हो, मला चालली फोन आलता Maharastra.
हा हा, उद्या निघायचं ना आपल्याला 10 वाजता.
तुम्हाला आलता का? हा हा, 11ला म्हणले मला, 11ला.
आम्ही काय म्हणले? हा, 10 का 10, आपण 10 वाजता रेडी आपण झालं म्हणजे कसं आहे, आहे की नाही?
हा,
आपलं कसं आहे, आप हे असा रूट आहे, आपल्याला पाहिलं सुद्धा बसावं लागत गाडीमध्ये, मग बाकी सारे लोक घेतात मग.
नाही नाही, संगमनेरवरून येऊ राहिले ना काही जण तिकडे आहे काही.
हा का? आपण ते बहुत कमी येईल वचके इकडे लोक. समजा पहिले ट्रिपला जे होतं तेव्हा पहिला रूट बसायचा आपला होता इथं समजा.
हा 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 हा,
तर आता हे कसं तिकडले असल्यामुळे तिकडनं येते त्यांच्या.
तिकून बसून येणार इथं आपल्या घ्यायला.
हा, नगरकडनं गाडी येणार आहे ना, नगरचीच गाडी आहे ती.
हा हा, सीटं कुठं कुठले का काही सांगितलं नाही मग ना.
सीट आपल्याच भागातले जास्त आहे आणि काही पोळ राजगावचे.
तिकडे जायचं का आपल्याला मग इथं घेऊन असं का?
हा, ते नाही, ते बजाज नगरला येते ते. म्हणजे इथून येईल, इथून बिडकीन असं होऊन मधून तसं.
अहो जावई जावई, थोडा फिरायचा ना. अरे राम राम.
काय दादा?
तो जावई माझ्याकडे पाहिणार ना. तिकडं हो का?
हा नाही चालतं तिकडे आलं चालतं, मी होतो तिकडून वाटलं यायचं असं नाही येतो पुढं समोर वा.
अरे काय असं या इकडे चालू आहे मला, ये लाईव्ह आहे, हे लाईव्ह आहे असं आहे ते जावई. लाईव्ह मध्ये आम्हाला घेऊ
घेऊ ना.
दादा सोबत या. हा ना राव,
हे काय नाही होत.
मग होतो बस.
काय झालं? <laughs>
हे हप्ताभर काही वेळच भेटला नाही मला. आम्हाला जायचं उद्या, त्याच्यामुळे एवढा कामात बिझी होतो मी. म्हणजे काही आता जायचं एक महिनाभर जायचं म्हणजे मागचे कामं रुटीन, त्याच्यामुळे मग काही हप्ताभर येणंच नाही आलं.
हा हा हा.
चाललो आता, झाले मागचे दोन धामून गेले, आता हे दोन करून टाकले की मग ती पाप कटलं.
हो का?
<laughs> आता बदल केदारनाथ आता एक महिन्यासाठी.
<laughs> बरं हो, तुमचं चॅनल तर चांगलं चालू आहे.
मी तरी एवढा काही म्हणजे एवढा हे नाही करू राहिलो.
हॅलो, ते आपले डोक्यावर ते तुळस घेतले नाही का?
माझा एक थोडा प्रॉब्लेम झाला राव ॲडसेन्समध्ये, कारण मी ॲडसेन्स एक दोन वर्षापूर्वी ओपन केलं होतं.
काय आलं? हा,
तर मी माझं शॉपचं होतं, मोबाईल शॉपचं. मी काय केलं ते ॲडसेन्स जे ना इंडिव्हिज्युअल करायच्या ऐवजी बिझनेस केलं होतं, त्याच्यामुळे थोडं मला अडचण येऊ लागली.
मग
हो, आता काहीतरी करून त्याला ते टॅक्सचं थोडं आहे माझं रिटर्न केलेलं.
अडचण काय येते?
मी आता 2018-19 रिटर्नचे जे खोललं होतं ना, त्याचं पेजचं फोटो टाकून दिला आता काल ॲड्रेस व्हेरीफायसाठी.
हा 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 हा.
तिथं काय हे होतं, इंडिव्हिज्युअल होतं, त्याच्यामुळं काय लोकल ॲड्रेस टाकून दिला, ॲड्रेसवर पिन येऊन गेला.
हो का? किती दिवसात आला तो पिन?
व्हेरीफाय 8 दिवस झाला, पण मला 15 तेरवा माहीतच झालं नाही ते आला म्हणून. 8 दिवस झाला होता तो.
हो का?
तुम्ही कसं केलं होतं? पिन नाही केलं होतं, कसं केलं होतं?
मी कुठं, मी अजून काहीच नाही, माझं कुठं $6 जमा आहे.
नाही, 10 नाही झालं तुमचे. हा, तुमचे 10 नाही झाले ना.
नाही ना. हा ना.
तर ते तुमचं नवीन आहे, त्याच्यामुळं ते जुने जे अकाउंट आहे का, तर ते त्यांना प्रॉब्लेम नाही.
हा, त्यांना प्रॉब्लेम आहे का? हा हा हा
त्यांचं कसं आहे माहिती आहे का, त्यांना पिन नाही पाठवत ते डायरेक्ट आपल्याला पॅन कार्ड किंवा आपलं डॉक्युमेंट वगैरे अपलोड करून त्याच्यावरच करते ते.
हा हा हा
पण माझं जे केलेलं आहे ना, तर ते इंडिव्हिज्युअल बिझनेस केलेलं आहे मी, कारण की मी बिझनेस म्हणूनच केलं होतं ना ते ॲडसेन्सच्या टायमाला, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम आहे.
हा हा.
हो, आता जर जर झाला अप्लाय तर हे अप्रूव्हल झाला तर मग होऊन जाईल.
हा ना.
आणि त्याचं कसं आहे, ॲडसेन्स एक तर डबल खोलतात मग.
ते अवघडच आहे. त्यांचं बाया माणसं झालं का पेमेंट अजून का?
नाही, 40-41 डॉलर झाले.
हो का? किती किती दिवसात झाले ते 41?
1-1.5 महिना झाला असेल.
हो का? बरं राव.
कसं आहे, व्हिडिओ टाका लागते कंटिन्यू, त्याचे डॉलर बनते बनते डॉलर, पण मग कसं आहे व्हिडिओ.
हा, जवळ लोक जाणं येऊन पडत नाही तवर घेते ना मला. ते आपण काय काय लय.
आता काय शेवटची स्टेप आहे, म्हणजे अकाउंट व्हेरीफाय झालं म्हणजे आता फक्त बँक अकाउंट लिंक करायचं बाकी राहिले.
हा.
ते आता काय म्हणजे आपल्याला काही कुठे नाहीच काम नाही राहिलं ते अकाउंटचं, फक्त आता अकाउंट लिंक करायचं बाकी राहिलं आहे.
नाही का?
लिंक करायचं म्हणजे ते ते ना अजून हे नाही केलं म्हणजे जे
मेहनत आहे राव पण त्याच्या मागं पण लय युट्यूबचं.
नाही मेहनत ते नाही, तुम्हाला सांगतो, मेहनत फक्त हीच आहे. कोणती?
हा.
ही सारी प्रोसेस कंप्लीट करायची. एकदा ही कंप्लीट झाली का तिथून पुढं मग तुम्ही काही टाका, तुम्ही लोक पाहते.
हा, नाही नाही नाही, पण व्हिडिओला <laughs> हा, तेवढा आहे.
थोडं ना थोडं भेटतं, फुल ना फुलाची बाकरी भेटते.
प्रत्येक व्हिडिओला जरा 100, 200, 250 जरी व्ह्यू भेटत गेले तरी पण
नाही, मिनिमम हजार 10,000 डॉलर यूज, 10,000 भेटले म्हणजे एखादा डॉलर बनतो कसा बी समजा.
नाही का? 2,500ला $1.
नाही, तसं नाही, तसं नाही.
मग
10-10 हजार पण लागते कधी कधी. ते मिनिमम कसं आहे, ते व्हिडिओ लंबा किती बनवू लागला आपण त्याच्यावर डिपेंड आहे.
हा, नाही मग ते टॉपिक पण तसं असतं ना काही. हो का? जास्त लंबा असला तर?
लंबा असं त्याला 2-3 ॲड लागत आहे आणि 3 मिनिटाच्या आतमध्ये असलं तर एकच ॲड लागायची.
हा. ॲड आपल्याला ॲड हे पण करता येते ना, टाकता पण येते.
करता ते, पण मग आपल्या हिशोबाने जर ॲड लावायला गेला का मग लोक व्हिडिओ पाहत नाही आपली, असं आहे. त्यांची यूट्यूबच्या हिशोबाने ॲड लागल्या का तर लोक बोर नाही होत, त्या हिशोबाने लावते ती ॲड, असं आहे.
तेवढं आहे.